फोन पण नाही उचलला. कपिल पाटलांनी फोन पण केला. नंतर त्यांनी मला मेसेज केला, प्लीज कॉल मी. तर मला कपिल पाटलांना अर्जंट तुमच्याशी बोलायचं आहे. आता बोलतोय तर मी फोन कट नाही करू शकत. मी बोल, साहेबांची वेळ पाहिजे उद्याची. मी म्हणलं, साहेब उद्या नाही मिळणार, सोमवारी भेटतील, कारण आज साहेब बाहेर आहेत. असा करून त्याला मी तीन दिवस लटकवून ठेवलेला.
त्याच्यासाठी आगरी सेनेने कोणाबरोबर कोणाला कोणत्या कॅन्डिडेटला मदत करायची. शिवसेना आहे, ठाकरे गट आहे आणि ह्या बाजूला आहे बीजेपी आहे, शिंदे आहे आणि पवार आहे. कोणत्याही कॅन्डिडेटला भेटू नका, भेटायचं नाही. साहेबांनी ह्यांच्याबरोबर बार्गेनिंग करायचं. फोन आलाय एक आहे आमच्या इकडचे खासदारांचा फोन आला, Kailash patil सध्या शांत बस, काय बोलू नको. बोले साहेब माझ्याकडे येऊ नका, राजारामजी साळवी साहेबांकडे जा. ते सांगतील पाडा तर पाडीन, ते सांगतील निवडून आणा तर निवडून आणेल.
Top ten Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. कपिल पाटील यांची डोकेदुखी वाढलेली आहे. दोन दिवसापूर्वी आगरी सेनेची सर्वसाधारण सभा पार पडली. या सभेमध्ये आगरी सेनेने अजूनपर्यंत पाठिंबा कोणाला देणार हा निर्णय घेतला नाही, तरी देखील वारंवार Kailash patil हे कपिल पाटील यांना पाडायची भाषा करतायत. असं असताना या सर्वसाधारण सभेमध्ये आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष Kailash patil यांनी जोरदार भाषण केलं. पाहूया या दरम्यान Kailash patil नेमकं काय म्हणाले.
नाव घेऊन स्वतःचे खिचे पॉकेट भरणाऱ्याला च्या पाठीमागे उभं राहू नका, त्यांना त्याची लायकी दाखवा. मित्रांनो बघा, हे इलेक्शन आहे, सगळे युथ आहेत आपल्या बरोबर, प्रचंड लोक आपल्या बरोबर आहेत. पैसे देणार, प्रचंड पैशाचा खेळ होणार आहे. मला गेल्या आमदारकीला किती सहा करोडची शेवटची ऑफर होती. आता जे जेलमध्ये आहेत पण गुंड आहे, मला माहिती होतं, पाडला त्याला. शेवटची ऑफर त्यांनी मला ऑफर, माझी एक कार्यकर्ता आहे सुदीप्ती सिंग, तिच्या फोनवरून त्याला मला मला सहा करोडची ऑफर दिली. पण एक गुंड शेवटी समाजाचं भलं नाही करणार, पाडला त्याला. प्रचंड ताकदीचा माणूस, सगळे तीन चार चार पाच I S officer पाडण्यासाठी पण आले, चार पाच ऑफिसर I S officer त्याला निवडून आणण्यासाठी पण माझ्याकडे आले. कारण ती समाजाची ताकद आम्ही तिकडे पालघर जिल्ह्यामध्ये तयार केलेली आहे आणि त्याच्यामुळे ठामपणे सांगू शकतो, कारण साडेबारा वाजता जेव्हा खासदाराचा फोन येतो तेव्हा विचार करा, क्लिअर कट त्यांना सांगितलं राजारामजी साळवी आणि महाराष्ट्राच्या कमिटीला तुझ्या नेत्यांना सांग भेटायला.
तुम्ही सांगत असाल तर एक जॉईंट मीटिंग होईल, काय विषय नाही. चार दिवसापूर्वी मी मुख्यमंत्र्यांना पण भेटलो. चार पाच दिवसापूर्वी माझे एक मित्र आहेत शिर्डीतून, ॲडिशनल जनरल आहेत, महाराष्ट्राचे आहेत, गोव्याचे आहेत आणि हिमाचलचे आहेत. त्यांच्या तिकिटासाठी माझ्याकडे ते दिल्लीतून आलेले, तर मी त्यांना घेऊन गेलेलो. तेव्हा मला साहेबांशी माझं दोन मिनटं बोलणं झालं आणि त्यांचे सचिव आहेत सचिन जोशी, त्यांच्याशी पण बोलणं झालं. तुम्ही सांगा उद्धव ठाकरेंशी पण बोलतो. जो समाजाला मदत करेल, समाजाला मेन प्रवाहात घेईल तो आपला, कोणी असो, आपल्याला काही कोणाशी लेनदेन नाही. साहेबांनी आणि महाराष्ट्र कमिटीने डिसिजन घ्यावं आणि येणाऱ्या कॉर्पोरेशनच्या इलेक्शनला, कारण मला नगरसेवक परत दिसतात आहेत, त्याची कमिटमेंट आता द्या. आम्हाला पाहिजेत ना, कल्याणमध्ये पाहिजेत, खाली कल्याणच्या खाली पाहिजेत, ठाण्यामध्ये पाहिजेत, भिवंडी, अंबरनाथ, अंबरनाथचा आमचा कॅन्डिडेट तयार आहे. मग त्याच्या कमिटमेंट घ्या ना आता की आम्हाला प्रत्येक जिल्ह्यातून किती देणार. हा कमिटमेंट आज घेत असेल आणि बार्गेनिंग पॉवर आहे, ह्यांनी नाही दिली तर त्यांच्याकडे जाऊ, शिंदेने नाही दिले तर जाऊ आपण उद्धवजींकडे जाऊ, आपल्याला काय फरक पडत नाही. जो समाजाच्या नेत्यांना, समाजातील लोकांना न्याय देईल. आणि आमचे प्रलंबित प्रॉब्लेम आहेत, गावठाणाचे प्रॉब्लेम आहेत, काय करणार सांगा. पाच हजार एकर आम्ही म्हणतोय, पाच हजार एकर आम्ही जमीन मागतो फिश फार्मिंगसाठी, ती द्यायलाच पाहिजे. आहे प्रोसेस चालू आहेत, पंचवीस विषय आहेत आमचे. पण गावठाणाचा प्रॉब्लेम हा आगऱ्यांचा आहे तसा कोळ्यांचा पण आहे, आणि तो मुंबईमध्ये आणि पालघरमध्ये जास्त आहे. आणि त्याच्यावर तुम्ही काय बोलणार? आल्यावर विचार आहे, आमचे पंचवीस प्रॉब्लेम, आम्ही पालघरमधले पंचवीस दिले, तुम्ही द्या, ठाणेवाल्यांनी पंचवीस प्रॉब्लेम द्या, नाशिकवाल्यांनी द्या, घोटीवाल्यांनी द्या, रायगडवाल्यांनी द्या, या हे प्रॉब्लेम आहे, ह्याच्यातले आम्ही पंचवीस पैकी पंचवीस नाही मागत, पण पंचवीस मधून दहा मागण्याची तर ताकद ठेवतो. करणार का? आल्यावर पाच वर्षात करणार की नाही याचं कमिटमेंट साहेबांना नाही दिले तर पुढच्या वेळेला दाखवू काय करायचं. पण त्याची कमिटमेंट आज महाराष्ट्राच्या बॉडीने घ्यावी असं मला वाटते. आणि येणाऱ्या आणि जर साहेबांनी एकदा कमिटमेंट दिली आणि महाराष्ट्राच्या कमिटमेंटनी कमिट कमिटमेंट दिली तर मग त्याच्या अनुषंगाने ताकदीने काम करा. आणि विषय सगळे आहेत की साहेबांचा, मी म्हणतो साहेबांचा मेन याच्यावर फ्लॅग्सवर आलाच पाहिजे. महाराष्ट्राच्या कमिटी लोकल तालुक्या लेवलवर असेल, तालुका लेवलवर, जिल्हा लेवलवर मिटिंग असेल तर जिल्हा लेवलवर, नॅशनल लेवलवर असेल तर साहेबांचा फोटो, साहेबांना स्पीच तिकडे दिलं पाहिजे, किंवा महाराष्ट्राच्या कमिटीचा जो रिप्रेझेंटेटिव्ह असेल तिकडे त्याला द्यायला पाहिजे, सगळंच पाहिजे. मग ह्या सगळ्या गोष्टी बसू आणि इलेक्शन झाल्यावर येणार, काय काळजी करू नका. आणि समाजाला जे पाहिजे ते देऊ. मला असं वाटतं समाजाला पाहिजे दिलं तर ते योग्य राहील.
महाराष्ट्राच्या कमिटीला काय पाहिजे ते नाही, समाजाला तुम्हाला कार्यकर्त्यांना काय पाहिजे ते संघटनेने द्यावे आणि संघटना ताकदीने बांधण्यासाठी प्रयत्न करू. जय हिंद, जय आगरी सेना.
हा सामना मंत्री Kapil Patil विरुद्ध jijau संघटनेचे Nilesh sambre यांच्यामध्ये रंगणार आहे. Nilesh sambre यांनी काँग्रेसकडून त्यांना तिकीट मिळण्याचा दावा केलेला आहे. असं असताना Nilesh sambre आणि Kapil Patil या दोघांपैकी आगरी सेना कोणाला पाठिंबा देणार? साहजिकच आहे, भिवंडीमध्ये आगरी समाजाची अनेक मतं आहेत. आगरी सेना ज्या उमेदवाराला पाठिंबा देणार त्या उमेदवाराचा विजय हा निश्चित होईल. आता हे पाहण्यासारखं ठरेल की आगरी सेना Nilesh sambre यांना पाठिंबा देतील की Kapil Patil यांना पाठिंबा देतील. राजकारणातल्या बातम्या पाहण्याकरिता Top ten Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. राजकारणातील प्रत्येक अपडेट आम्ही आपणास दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. Top ten Maharashtra news, Bhiwandi.